हाय हॅलो नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. विषय आहे महिलांच्या आयुष्याशी निगडीत. तो विषय असा आहे की महिलांसाठी स्वच्छतागृहाची सुविधा किती प्रमाणात केली जात आहे याबद्दल आपण महिलांकडूनच जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की एक कायदा आहे, महिलांचा अधिकार आहे की महिला कुठल्याही हॉटेलचा, कुठल्याही कॅफेचं वॉशरूम यूज करू शकतात. तर त्यांना या अधिकाराबद्दल किती माहिती आहे हे आपण थेट पुण्यातील महिलांकडूनच जाणून घेणार आहोत. महिलांसाठी जे वॉशरूम्स असतात त्याचं प्रमाण खूप कमी आहे, तर ते वाढवायला पाहिजे का आणि यामध्ये सरकारने अजून काय बदल करायला पाहिजे?
वॉशरूम्स वाढवायला तर हवेच आहेत, कारण पब्लिक प्लेसेसवर महिलांसाठी तसं फ्रीली ॲक्सेसेबल वॉशरूम्स खूप कमी आहेत, शोधत बसावं लागतं. सरकारने एवढंच केलं पाहिजे की जे सरकारी पार्किंग लॉट्स आहेत, जे फ्री एरियाज आहेत, तिथे जर काय बंदोबस्त करता आलं, मार्केट प्लेसमध्ये एखादी जागा दिली आणि बांधण्यापेक्षा जास्त मेंटेन करणं फार गरजेचं आहे, कारण जे एक्झिस्टिंग टॉयलेट्स आहेत त्यांची कंडिशन एवढी बिकट आहे की त्याच्यामध्ये तुमच्या आणि माझ्यासारखी एक मध्यमवर्गीय बाई जायची तिला इच्छा होत नाही. इन्स्टेड आपण प्रिफर करतो काहीतरी विकत घ्यावं आणि मग त्या रेस्टॉरंटमध्ये फक्त वॉशरूम यूज करता यावं म्हणून आपण खूपदा खर्च करतो. सो ह्याच्यासाठी काहीतरी सरकारने काही प्लॉट्स अलॉट करून आणि त्याच्यावर राजकारण न करता खऱ्या अर्थाने त्याची स्वच्छता, कारण या टॉयलेट्समार्फतच महिलांना जे पण ब्लॅडर इन्फेक्शन्स असतात ते खूपदा या युरिनरी इन्फेक्शन्समुळे होतात. तर सरकारने ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलंच पाहिजे.
ॲक्च्युली वॉशरूम सगळ्यांनाच जावं लागतं आणि आपण खूप लांबून आलेलो असतो. Pune खूप मोठं आहे, काही जणं पुण्याच्या बाहेरून आलेले असतात आणि FC road जर बघितलं, इथं वेगवेगळ्या अकॅडमीज आहेत, कॉलेजेस आहेत. सो इथे खूप मुली वगैरे येत असतात. सो त्यांच्यासाठी वॉशरूम मस्ट आहे. कुठे ना कुठेतरी स्वच्छ आणि छान वॉशरूम असणं गरजेचं आहे.
इथे तिथे दिसतात कधी कधी वॉशरूम्स, पण क्लीन नसल्यामुळे मग जायला कसं तरी होतं आणि कमीच आहे तसं बघितलं तर. तो I don't think girls can at least go to the washrooms here.
मला असं वाटतं की इथं वॉशरूम झालं पाहिजे, कारण काही मुलींना अनकम्फर्टेबल वाटतं. पब्लिक वॉशरूम त्या जास्त यूज करू शकत नाहीत. मग माझ्या मते वॉशरूम असलं पाहिजे इथं मुलींसाठी खास.
महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुला पुण्यात किती सेफ वाटतं आणि सरकारने अजून काय पावलं उचलायला पाहिजे आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून?
तसं म्हटलं तर पुण्यामध्ये कोयता गँग वगैरे आणि काही आपण घटना अशा ऐकत आलो आहेत. सो मला असं वाटते का जे आपल्याला जे एरिया वाईज असं काही एक गट स्थापन केला पाहिजे का जिथं आपल्याला कोणत्याही मुलीला कुठली पण प्रॉब्लेम, कोण काही बोललं असेल, काही मुलगा त्रास देत असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल, सो त्या ठिकाणी जाऊन आपण हे केलं पाहिजे, तिथं आपण आपला इश्यू मांडला पाहिजे आणि लगेच एक 24 तासाच्या आत त्याच्यावर ॲक्शन घेतल्या गेली पाहिजे. सो त्याच्यासाठी अशा आपल्या एरिया वाईज काही बूथ वगैरे काही इस्टॅब्लिश व्हायला पाहिजे, ज्यामुळे मुली त्यांचा कुठला पण प्रॉब्लेम हे करू शकतील. कारण खूप जण दूरदूरवरून येतात, नाही कोणाचे रिलेटिव्स नसतात तिथं, कोणी नसते, मुली एकट्या येतात. जसं आता फर्ग्युसनमध्ये जवळपास 5% का हे 5% स्टुडंट इथले असतील प्रॉपरचे, पण अदरवाईज जे 95% स्टुडंट असतात ते वेगवेगळ्या गावावरनं का दुरून दुरून येतात आणि त्यांचे रिलेटिव्स वगैरे कोणी नसते. सो त्यांची स्वतःची सेफ्टी त्यांचा स्वतःचा इश्यू असते. आणि जर अशी बूथ वगैरे काही हे झाले तर आणखी पण म्हणजे पेरेंट्स त्यांच्या मुलींना बाहेर पाठवायसाठी जास्त इन्करेज होऊ शकतील. त्यामुळे बूथ वगैरे असायला पाहिजेत. आणि पोलिसांनी आपल्या वुमन एम्पॉवरमेंटसाठी किंवा त्यांच्यासोबत अशा काही कोणी काही बोलत असेल आपल्याला, कोणी काही करत असेल तर आपण कुठं त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करायला पाहिजे किंवा आधी काय ॲक्शन्स घ्यायला पाहिजे याच्याविषयी आपण काही ना काही सेमिनार्स द्यायला पाहिजे विविध. सो जेणेकरून कारण असं काही घडल्यानंतर मुलींना कळत नसते की काय करायचं, आधी जर ते घाबरून जातात. त्यामुळे अशी काही सिच्युएशन आली तर आपण काय केलं पाहिजे याच्यासाठी गव्हर्नमेंटने काहीतरी पाऊल घ्यायला पाहिजे.
तर महिलांसाठी ऑफकोर्स इथे चांगल्या प्रतीचे टॉयलेट पाहिजेतच आणि ती पण अतिशय व्यवस्थित साफ ठेवली, क्लीन ठेवली पाहिजेत. आता आम्ही कॉर्पोरेट्सला 2 ते 3 वेळा रिक्वेस्ट केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कॉर्पोरेशनने रिक्वेजिशन लेटर पाठवावं, त्याच्यानंतरच आम्ही 3-4 ठिकाणी देऊ. आणि सेकंड इश्यू असा आहे की कॉर्पोरेशन असं म्हणतं की आम्ही जागा नाही देऊ शकत. अरे जागा किती आहे? जागा भरपूर आहे इथे, वॉशरूमला इथे खूप जागा आहे. त्याच्यामुळे काय कॉर्पोरेशनला काय अवघड नाही. ते 10-12 अगदी ॲटली मी तो 10-12 आणि 4 टॉयलेट महिलांसाठी सेपरेट you charge ना, you could charge 2 rupees, 5 rupees, 1 rupees, whatever you charge. तर ladies are ready prepare to pay that money ना, ऑफकोर्स that. तर आणि कुठल्याही I think लोकप्रतिनिधींना ह्या विषयावर आता जो आता इलेक्शन्स आहेत मेंबर ऑफ पार्लमेंटच्या, हा विषय त्यांना डिस्कशनला घ्यायचाच नाही. ते येतात, फक्त प्रॉमिस करतात आणि निघून जातात. तर मला वाटतं हे बरोबर नाही आहे. इंडियामध्ये डेमोक्रेसी कंट्री आहे, महिलांचं पॉप्युलेशन अराउंड 65 करोड, अबोव 70 करोड, 65 करोड आहे. त्यातली ह्या FC Fergusson रोडला तरी आम्ही दररोज येतो किंवा माझ्या इथं शॉप्स वगैरे आहेत फ्रेंड्सचे, तर ॲटली लेडीजसाठी तरी 3-4 चांगले तरी हायटेक तरी व्हायला पाहिजे. आता आम्ही लंडन पॅरिसला बघतो, तिथे खूपच या बाबतीत हायजेनिक लेडीजसाठी केली जाते. तर तो विषय मला वाटतं I think या इलेक्शनला डिस्कशनला घेतला पाहिजे आणि याच्यावर लवकरात लवकर कॉर्पोरेशनने दिलं पाहिजे करून.
आपल्याला एक असा अधिकार आहे गव्हर्नमेंटने दिलेला की आपण कुठल्याही कॅफेमध्ये किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये जाऊन वॉशरूम यूज करू शकतो. तर तुम्हाला या अधिकाराबद्दल माहिती होतं का? पहिला प्रश्न. आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी ते किती कम्फर्टेबल आहे?
ॲक्च्युली ह्या अधिकाराबद्दल मला माहिती होतं, but most of the time आपण ते नाही यूज करत. म्हणजे की जर आपण कुठे बाहेर असू आणि अचानक कुठल्या तरी हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपल्याला जर सांगितलं की फक्त वॉशरूम यूज करण्यासाठी आपण आलेलो आहोत, तर ते नाही होत. एकदा माझ्यावरती अशी वेळ आलेली होती, पण त्यावेळेला मला असं वाटलं की नाही, फक्त तेवढ्यासाठी आपण जाऊन कसं बोलायचं, तर मग मी त्यासाठी कॉफी आणि थोडंसं स्नॅक्स ऑर्डर केलेलं होतं.
हे माहिती आहे. फर्स्ट ऑफ ऑल काय होतं की एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांना बोलणं की let me use your washroom, तर त्यांचा चेहरा थोडासा डिस्टर्बिंग होतो, कारण कायदा माहिती आहे माहिती आहे. पण ॲट the same time आपल्यालाही ऑकवर्ड फिलिंग येते की एखाद्याचं वॉशरूम किंवा हे तर असं झालं की आपण कोणाचंही घर नॉक करा आणि त्याला जाऊन सांगा की मला तुझं वॉशरूम यूज करायचं आहे. सो ज्यांनी प्रॉपर्टी विकत व्यवसायासाठी घेतलेली आहे, कारण त्याचा प्रॉपर्टी टॅक्स तो भरतो, त्याचं पाण्याचं बिल तो भरतो, त्याच्यावर कंपल्शन असणं ठीक आहे, पण त्याच्याबरोबर त्यांना कंपल्सरी करता करता सरकारने पण थोडी जबाबदारी घेतली पाहिजे. सगळ्यांवर कंपल्शन करून उपयोगाचं नाही. सरकारने स्वतः टॅक्स पेयर आहोत आपण, तर सुविधा आपल्याला देणंही सरकारचं काम आहे.
ॲक्च्युली अशा जागेवर नसल्यामुळे आणि इथे हॉटेल्स वगैरे खूप सारे असल्यामुळे ते कन्व्हिनियंटच वाटतं की इथे नाही, पब्लिक वॉशरूम्स नाही आहेत म्हटल्यावर मग इथेच आता ऑप्शन उरतं आणि I think those are clean also. So मी तर कम्फर्टेबल आहे की असे हॉटेल्समध्ये किंवा कॅफेजमध्ये जाऊन यूज करणं washrooms, because that's the only option we have and if we are not using it, मग तर नाहीच मिळणार काही.
त्याचबरोबर म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुला वाटत नाही का की गव्हर्नमेंटनी सेपरेट फिमेलसाठी वॉशरूम बनवायला पाहिजे?
I know,
कसं की कधी आपले पिरियड्स असतात किंवा बाकीच्या गोष्टी असतात तेव्हा आपल्याला वॉशरूम लागतं, तर त्याबद्दल काय सांगशील?
बरोबर आहे. That goes without saying. मला वाटतं खरंच असलं पाहिजे आणि असे हॉटेल्समध्ये किंवा कॅफेजमध्ये न जाता जर काय सेपरेट वॉशरूम म्हणून फॅसिलिटी म्हणून असली तर चांगलंच आहे, because you never know काही पण situation, especially girls, you see, फक्त म्हणजे पिरियड्स वगैरेमुळे खूप त्रास होतो जर काय आसपास काही नसेल तर. इथे तर खूप FC रोडवर जायला वगैरे, पण पब्लिक वॉशरूम सगळीकडेच असं पाहिजेच.
माझा एक किस्सा सांगतो तुम्हाला. मी एकदा म्हणजे मला एका वॉशरूमला जायचं होतं मला एका ठिकाणी आणि एका हॉटेलला विचारलं आम्ही, म्हणजे आम्ही त्यांना विचारलं की चहा घेणार आम्ही नंतर वॉशरूम, तर ते नाही म्हणले, कारण त्यांना त्यांच्या असं मत होतं की तुम्ही लंच किंवा डिनर केलं तरच आम्ही तुम्हाला अलाउड करू शकतो. त्यामुळे हे खूप भयंकर आहे, लोक बिलकुल मदत नाही करत. त्यामुळे सरकारनेच यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
तर या होत्या पुण्यातील काही महिलांच्या प्रतिक्रिया. आणि मला पण जेन्युअनली खरंच असं वाटतं की महिलांसाठी दर 500 मीटरवरती एक स्वच्छतागृह असायला पाहिजे, ते क्लीन असायला पाहिजे आणि यासाठी सरकारने ठोस पावलं उचलायला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे? हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओजसाठी आमच्या वेध मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.